गेल्या वर्षात केंद्र सरकारने एकवीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत हलाकीची झाली असून कांदा निर्यात बंदी करत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किळकिळे केल करण्याचे काम या केंद्र सरकारमधील भाजपने केले असल्याचे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर बगरे यांनी आरोप केला खासदारपदी निवड झाल्याने निवृत्ती न्यारकर अरुण नेहारकर शरद नेहारकर या शेतकऱ्यांनी कांद्याची माळ घालून सत्कार केला यावेळी शेतकरी निवृत्ती नेहारकर यांनी प्रश्न विचारले होते यावर खासदार भगरे बोलत असताना हा आरोप केला सर तुम्ही आता पूर्ण लोकसभेमध्ये फिरले शेतकऱ्यांच्या दारात गेले शेतकऱ्यांच्या शेतात गेले काय परिस्थिती वाटली तुम्हाला आणि शेतकऱ्यांच्या वेदना तुम्ही काय जाणून घेतल्या एक पाच सहा महिन्यापासून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या मतदारसंघामध्ये साडेनऊ तालुक्याचा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सुरगाणा आणि पेठ जर तालुके सोडले तर उर्वरित सर्व तालुक्यामध्ये कांदा हे पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं आणि त्याचबरोबर इतरही द्राक्षपीक आहे टोमॅटो आहे किंवा इतरही शेतीमालाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं परंतु कांदा हे प्रमुख पीक या मतदारसंघामध्ये आहे आणि आपण जर सगळ्यांनी बघितलं तर दहा वर्षापासून केंद्र सरकारने या भाजपा सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये दहा वर्षात एकवीस वेळा कांदा निर्यात बंदी करून आणि शेतकऱ्याला कुठंतरी त्याच्या घामाचा दाम या कांद्याच्या रूपाने कारण दुष्काळी परिस्थितीमध्ये हे जे आ, कांदा उत्पादन घेतलं जातं विशेषतः देवळा असेल चांदवडा असेल येवला नांदगाव किंवा मालेगावचा काही भाग आहे ह्या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती असताना कांद्याचं उत्पादन घेतलं जातं कांदा हे नगदी पीक असताना निर्यातबंदीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांवरती अन्याय करण्याचं सातत्याने धोरण म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हे केंद्र सरकार म्हणतं आम्ही खाणाऱ्यांची काळजी करतो पिकवणाऱ्यांची नाही आणि म्हणून हे सरकार मागच्या आठ डिसेंबरला कांद्याला चार साडेचार हजार रुपयाचा भाव होता कांद्याची निर्यातबंदी क केल्यामुळे आज तो भाव म्हणजे त्याही वेळी हजार रुपयाचा जवळपास आला आणि आज कांद्या निर्यातबंदी उठवल्यानंतरसुद्धा तो दीड ते दोन हजाराच्या जवळपास दो आहे शेतकऱ्याचं उत्पादन खर्च देखील निघत नाही म्हणजे अशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती सातत्याने अन्याय होतोय त्याचा फटका द्राक्ष शेतीला बसतो आहे किंवा आज शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही एका बाजूला शेतीमालासाठी लागणाऱ्या उत्पादनाच्या साधनांच्या किमती टिपटी चौपटीने वाढल्या त्याच्यावर जी एस टी आकारला जातो आहे म्हणजे शेतकऱ्याला खिळखिळं करण्याचं काम या दहा वर्षामध्ये या केंद्र सरकारने बी जे पी सरकारने केलेलं आहे आणि अतिशय वाईट अवस्था म्हणजे आज उन्हाळ कांद्याचं उत्पादन पाण्याअभावी फारसं निघालेलं नाही आहे आणि कांदा निर्यातबंदी हटवायला पाहिजे होती परंतु ती हटवताना निर्यात शुल्क चाळीस टक्के आकारणी केल्यामुळे आज, आज आपल्या देशातून कांदा परदेशात जाताना एक किलोला साधारण सत्तर रुपये खर्च येतो आणि परदेशामध्ये पाकिस्तान असेल किंवा इतरही देशांचा कांदा हा तुलनेने आपल्या देशापेक्षा कांद्याच्या तुलना म्हणजे किमतीपेक्षा तुलनेने स्वस्त आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की उठून उठूनसुद्धा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा नाही आज गुजरातमध्ये पांढरा कांदा आहे किंवा कर्नाटकमध्ये बेंगलोरू सारखा कांदा आहे की त्यांचा निर्यात शुल्क माफ केलं जातं आहे परंतु महाराष्ट्रातील किंवा या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या कांद्यावरचं निर्यात शुल्क माफ केलं जात नाही म्हणजे पर्यायला शेतकऱ्यांना पैसा मिळू द्यायचा नाही आणि देशाअंतर्गत बाजारपेठेमध्ये दे कांद्याच्या किमती कमी ठेवायच्या हे सरकारचं धोरण आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी खूप त्रासला सर आता नाशिक जिल्ह्यामध्ये एन सी सी एफ आणि नाफेड करोडो रुपये हा निधी येतो केंद्र सरकारकडून पण ज्या काही खासदार माग पराभूत झाल्या त्यांनी त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं किंवा त्यांचा पाठबळ असल्या कारणाने पण आता नाफेड आणि एन सी सी एफ ची खरेदी ही बाजार समितीमध्ये खरेदी करावी अशी शेतकऱ्यांची भावना आहे तर तुम्ही याच्यासाठी काय करणार आहे कारण नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाजार समितीत पारदर्शकपणाने काम चालू असताना तिथं खरेदी करणं गरजेचं आहे तो बाहेर होतो तो शेतकऱ्यांना माहिती नाही आणि लोकप्रतिनिधी एखादा रस्ता खाला तर त्याची सर्वसामान्यांना त्याची कल्पना येत नाही पण सरकार केंद्र सरकार असेल राज्य सरकार जो निधी येतो आणि त्याचा प्रॉपर शेतकऱ्यांना फायदा होत नाही म्हणून लोकांच्या लक्षात येतं तर तुम्ही याची काय काळजी घेणार आता निवड झाली आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळते आपला दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुद्धा कांद्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं आणि अमोल कोल्हे साहेब आहेत किंवा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ना असेल किंवा एन सी एफच्या माध्यमातून जी खरेदी होते या खरेदीच्या संदर्भामध्ये कारण बाजारपेठ बाजार समित्या कार्यान्वित असताना फार्मर प्रोड्युट्सर यांच्यामार्फत कांदा खरेदी करून आ, सरकार चुकीचे पायंडे किंवा चुकीच्या गोष्टी करण्यासाठी प परावृत्त करतं आहे हे आपण पाठिमागेच्या काळात बघितलं आहे आणि म्हणून बाजार समितीच्या माध्यमातून जर खरेदी झाली तर शेतकऱ्यांना कुठंतरी चांगल्या पद्धतीचा न्याय मिळू शकतो यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल एवढं या निमित्ताने सांगतो